मित्रांनो बघा तर भाऊची तयारी आता बुटा आणायला झालेली आहे.
काय घ्यायला जायचा?
त्याला विचारतो कुठं जायचं आहे तर बुटं घ्यायचे म्हणे मला.
हा बुटा का बूट?
सगळ्यांना बुटा आणले, मला बाकी आहेत.
कुठं
बुटा घ्यायला
संडे हे संडेला आहेत ना तुला? आण गाडी वळवू. कुठं जायचा? हा ना मग वळवू असा गाडी वळवतो ना. कुठं जा कुठं जायचा? वळवू लवकर जायचा आहे. काय ल काय कराय? ई जायचे किक वाजते रे. ह्या डोळ्याला पाय तर घाण आहे. दोरा आहे दोरा शर्ट्याला पाय. का आणायला जायचा? हा बूट कशाला बूट घालायला?
मला घालाय.
चपला आहेत ना?
हा काय?
चपला आहेत ना?
हा.
मग काल बूट लागत आहे. जा असा नर छत्री घ्यायला का? हा चल बस
मागं.
मागा बसतो.
चला तर मग काय झालीच तयारी बुटा आणायला जायची. बसला योग गाडीवर चढून.
नाही ना.
बसलास?
आता निघतो बुटा आणायला योगला.
कुठं जायचा? बुटा घ्यायला. हम्म, चला.
जायचा मग. बाय बाय कर मग.
Bye bye.
सांग भेटू करंजाळी. सांग.
आता काय मग मधीच चटईवाला दिसला रस्त्यात, मग आता चटई घ्यायची. योग म्हणतो चटई घ्यायची. आता परत दोन घरी आहेत, परत एक चटई घ्यायची.
दीडशे. कुठं चाललो आपण?
मग आता घेतली एक चटई. मग काय आता शेवटी घ्यावंच लागली.
हा इकडं सांग ना मग व्हिडिओत. कुठं
तर योग मागा बसलाय,
बोत घ्या.
बुटं घ्यायला?
एक चटई घेऊन टाकली.
कोणत्या गावला?
मग काय आता
आपले गाव
कोणते करंजाळीला का कुठं?
योगाही खुश, बुटा आणायला जायचे.
गाऊन द्या.
करंजाळीला.
चला तर मग आता निघूया.
आणि दुलू
कुठं चाललो?
होता नाही.
बुटा आणायला. <laughs> कुठं? करंजाळीला.
चला तर मग आता काय फायनली पोचलो आपण करंजाळीत. आता बघूया महाराजला बुटं कुठं भेटतात ते. करंजाळीत तर दर दिवशी गर्दी. बघू आता कुठं बुटं भेटतात ते, जाऊया पुढं. आता दिसलं एक दुकान पुढं चपलाचं, मग काय आता बघू या रस्त्याला आहे दुकान एक.
फायनली आलो आता दुकानात.
पण आता चप्पल भेटते, सॉरी बुटं भेटते का नाही त्याला. योगची तर लय हौस बुटं घ्यायची, पण तिथं बुटच नाही. मग आता लगेच भाऊला दुसरीकडे घेऊन गेलो.
बुटा नाही ना तिथं.
आता त्याला कपडे घेतले इथं.
काय
काय
भाऊला तर कपडे नको, बुटच पाहिजे, तरी पण टी शर्ट घेतले.
बघू ना तिकडे दुसऱ्या दुकानात असतील तर ते.
बुट ना टी शर्ट घेतलं ना तुला?
भाऊ ऐकतच नाही, आता बुटं घ्यायचे म्हणे. तर बुटं तर भेटतच नव्हती त्याच्या मापाचे. पेठला जावलं भाऊ, डायरेक्ट दुकानात जाऊन डायरेक्ट माणसात डायरेक्ट खुर्चीवर जाऊन बसला, बुटच घ्यायचे.
हेच मापाचे बुट आहेत नाही?
आणि तो दुकानदार नाहीच बुटं तर कुठून देणार.
नाही ना रे.
भाऊ उठले आता बुटं नाही म्हटल्यावर. मग आता चला अजून तीच गणगण दुसऱ्या दुकानात. पण मग आता नाही तर मग आता चॉकलेट घेऊन द्या, भाऊ म्हणतो चॉकलेट घेऊन द्या. आता चॉकलेट घ्यायला गेलो, कसं तरी फसून फसून घरी घेऊन आलो.
हे.
मग चॉकलेट घेऊन भाऊला शेवटी मग मी एकटाच जाऊन पेठला गेलो. शेवटी बुटं संध्याकाळी पण घेऊन आलोच भाऊला.
कोण नाही माझ्या बाबूची.
बुटं आणले, मग भाऊ खुश झाला.
मग काय दीदी दीदीला ना आपले आता कुठा चपला
आता संध्याकाळी आणले बुटं त्याला डायरेक्ट. दिवस वाया घातला पण बुटं भाऊला घेऊनच आलो. मग आता भाऊ खुश.
काय घेतला तुला? कोणी आणली? आवडली मग? आवडली का नाही सांग ना, आवडली का?
आवली.
छान आहेत का?